आताच्या घडीतली बदलापूर शहरातली अत्यंत धक्कादायक बातमी घेऊन बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. बॅरेज रोड परिसरात सध्या आपण आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर मारहाणीचा धक्कादायक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि पंधरा ते वीस जणांकडून या ठिकाणी जे आहे ती मारहाण करण्यात आलेली आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर एक वाहन या संपूर्ण मारहाणीमध्ये येथे पडलेलं, त्याचे संपूर्ण या ठिकाणी आपण जर बघितलं तर संपूर्ण गाडीचा चुरा झालेला आहे आणि ही मारहाण किती जब्बर असेल याचा अंदाज आपण लावू शकतो. दगडी वगैरे फेकण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे जर आपण पाहिलं तर ज्या आरोपींनी इथून पळ काढला तिची सगळी संपूर्ण टोळी या ठिकाणी होती, त्यांनी इथून तात्काळ पळ काढलेला आहे आणि या घटनेनंतर कुठेतरी बॅरेज रोड परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पाहायला मिळतंय. बॅरेज रोडचा हा मुख्य चौक आहे. पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो केला जातोय. आपण जर या परिसरामध्ये पाहिलं तर संपूर्ण याच ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि मारहाणीमध्ये एक मुलगा जो आहे तो गंभीररित्या जखमी झाल्याचं आतापर्यंत कळतं. या परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण आपल्याला पसरलेलं पाहायला मिळतंय आणि पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण या घटनेचा तपास जो आहे तो केला जातो. एक वाहनही आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे मारायला पोरं आलती त्यांच्याकडनं या ठिकाणी ते वाहन या ठिकाणी टाकून जायचं पळ काढण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा तपास करण्यात येतो. या परिसरातील स्थानिक नगरसेविका रेश्मा राठोड आपल्यासोबत होते. ताई, हे संपूर्ण मारहाणीचा प्रकार घडला तेव्हा तुम्ही आपल्या कार्यालयामध्ये होतात, काय नेमकं घडलं, काय पाहिलं का आपण?
मी माझ्या कार्यालयातच उपस्थित होते, पण एकंदरीत हा काय जो प्रकार घडला त्याचं मला एकंदरीत संपूर्ण माहिती नसल्यामुळे मी काय संपूर्ण सांगू शकत नाही, कारण की मला सत्यता माहिती नाहीये. ॲक्च्युली इथे आवाज यायला लागले, मारहाण, मुलं धावायला लागले, म्हणून मग आम्ही त्यांच्या मागे आलो. मागे आल्याच्या नंतर समजलं की बाहेरची मुलं इथे येऊन आपल्या प्रभागातील मुलांना मारहाण करत होते. तर कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था ढासळत जा चालली आहे आणि याला कुठेतरी आळा बसला पाहिजे एवढंच मला वाटतंय. कारण की बाहेरचे मुलं जर येऊन कुठेतरी आमचा प्रभाग हा सुरक्षिततेच्या दिशेला नाही असं मला वाटतंय. कारण की रहदारीचा रस्ता आहे आणि रहदारीच्या रस्त्याला आज म्हणजे एक मुलगा देखील जखमी झालेला आहे आणि काही होऊ शकत होतं.
बरं,
तर मला एवढंच म्हणायचं की कुठेतरी आपली जी सुरक्षितता आहे ती कुठेतरी ढासळताना दिसते.
काही तर बोलतात की चॉपर तलवारी वगैरे त्यांनी काढलेले, काही लोक बोलतायत, का आपल्या कानावरती आलं का?
हा लोक हा माझ्या कानावरती आलं, लोकांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे तलवारी वगैरे होत्या आणि एका मुलाने सांगितलं एका मुलाला लागलं पण आहे, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट देखील आहे.
नक्कीच हा संपूर्ण धक्कादायक प्रकार आपण जर पाहिला तर बॅरेज रोड परिसरामध्ये घडलेला आहे. बदलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो करण्यात येतोय. एक मुलगा जो आहे तो या संपूर्ण मारहाणीमध्ये गंभीररित्या जखमी झाल्याचं आतापर्यंत कळतंय. बदलापूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहे अशी प्राथमिक माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण घटनेचा तपास केला जातो. याच ठिकाणी ही भयानक अशी मारहाण झाली. चॉपर तलवार या मारहाणीमध्ये वापरले गेल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. अधिकृतरित्या अद्याप ही माहिती अद्याप कोणी सांगितलेली नाहीये. पोलीस या संपूर्ण मारहाणीचा कसून तपास करत आहेत आणि या घटनेनंतर कुठेतरी या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर एक भीतीचं असं वातावरण आहे आणि ही समोर जी आपल्याला गाडी पाहायला मिळते हीच गाडी या मारहाणीमध्ये वापरली गेली होती. ती मुलं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात गाडी घेऊन आलेली आणि ही गाडी इथे टाकून त्यांनी पळ काढलेला आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून आता ही गाडी इथून हटवली जाणार आहे आणि संपूर्ण तपास होईपर्यंत ही गाडी जी आहे ती पोलिसांच्या माध्यमातून जप्त केली जाणार आहे. पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहे. संपूर्ण घटनेचा तपास त्यांच्या माध्यमातून केला जातोय. ते संपूर्ण यंत्रणांचा वापर त्यांच्या माध्यमातून केला जातोय. घटनास्थळी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात एक भीतीचं वातावरण आहे की नेमकं काय घडलेलं आहे. या बॅरेज रोड परिसरातील मुलांना कुठल्या पोरांनी येऊन मारलं. आतापर्यंत जी प्राथमिक माहिती आहे की चिखलोली परिसरातील सगळी मुलं होती, त्यांच्या माध्यमातून या बॅरेज रोड परिसरातील मुलांना मारहाण करण्यात आलेली आहे असं कळतंय. आणि आपण जर पाहिलं तर सर्वत्र आपण बघू शकतो ती जी गाडी आहे, ज्या गाडीहून मारणारी मुलं आलेली, गाडीचा संपूर्ण कसा चुरा झालेला आहे, दगडी फेकण्यात आलेली, दगडी कशा प्रकारे प्ले प्लेवर ब्लॉक्स आपण बघू शकतो या ठिकाणी पडलेले आहेत आणि जी मुलांनी या ठिकाणी पळ काढला त्यांच्या चपलाही या ठिकाणी पडलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. स्थानिक नगरसेविका रेश्मा राठोड यांच्यासोबत आपण जेव्हा संवाद साधला, त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी बाहेरून येऊन जर अशी मुलं मारहाण करत असतील तर प्रभागामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणं त्यांची जबाबदारी आहे, परंतु गालबोट लागू नये यासाठीही कायम ते प्रयत्नशील असतात. आणि या घटनेनंतर कुठेतरी एक भीतीचं वातावरण जे आहे ते शहरामध्ये बदलापूर पश्चिमच्या बॅरेज रोड परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. बाहेरून पंधरा ते वीस मुलं आले अशी प्राथमिक माहिती आतापर्यंत कळते. त्यांच्या माध्यमातून जी मुलं इथे होती त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. त्यातील एक मुलगा जो आहे तो गंभीररित्या जखमी आहे. यामध्ये चूक कोणाची होती, भांडणं कशामुळे झाले, वाद कशामुळे झाला हे अद्यापही स्पष्ट झालेले नाहीये. पोलीस तपासामध्ये या संपूर्ण माहितीचा उलगडा होईल. पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण घटनेचा, या मारहाणीचा तपास जो आहे तो करण्यात येतोय, आपण पाहू शकतो. आणि या घटनेनंतर कुठेतरी या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. यापूर्वीही बॅरेज रोड परिसर म्हटलं तर या ना त्या कारणामुळे हा परिसर जो आहे तो कायमच चर्चेत राहिलेला आहे. भांडणांचा एरिया म्हणून या एरियाला ओळखलं जायचं, परंतु कुठेतरी भरपूर दिवस या परिसरामध्ये शांतता होती आणि आता आपण जर बघितलं तर या घटनेमुळे कुठेतरी संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण. घटनास्थळी आपण आहोत, याच ठिकाणी ही बेदम मारहाण झालेली आहे. पंधरा ते वीस जणांकडून चार पाच जणांना मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती आपल्याला समोर आलेली आहे. तलवारी चाकूचा वापर या मारहाणीमध्ये करण्यात आलेला आहे. एक गाडी या ठिकाणी बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते. जे मारहाण करायला मुलं आलेली ती गाडी या ठिकाणी टाकून जे आहे ते पळून गेलेले आहेत. त्यांनी इथून पळ काढलेला आहे आणि या संपूर्ण मारहाणीचा तपास पोलिसांच्या माध्यमातून युद्धपातळीवर केला जातोय. शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस कायम प्रशासन पोलीस प्रशासन जे आहे ते प्रयत्न करत असतात. शहरात शांतता राहावी यासाठी कायम ते प्रयत्न करत असतात, परंतु अशा घटना घडल्याच्या नंतर कुठेतरी एक असंतोष पसरतो, लोकांमध्ये भीतीचं वातावरण असतं. त्यामुळे लवकरात लवकर जी काही घटना घडली आहे त्याला न्याय देणं हे पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचं आव्हान असणार आहे. या मारहाणी आपण आपण जर पाहिलं तर फ्लेवर ब्लॉकचाही वापर करण्यात आलेले, फ्लेवर ब्लॉक फेकून मारण्यात आलेले आहेत, चाकू सुऱ्यांचा वापर करण्यात आलेला आहे. या संपूर्ण मारहाणीचा तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून केला जाणार आहे. परंतु आता आपण जर पाहिलं तर कुठेतरी एक भीतीचं वातावरण या परिसरातील लोकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सर, या परिसरातील जे स्थानिक आहेत, रहिवासी आहेत, ते आता इमारतीच्या खाली आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मोठा आवाज झाला जेव्हा आपण स्थानिक नगरसेविका रेश्मा राठोड यांच्यासोबत संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की मोठा आवाज या परिसरामध्ये झाला, गदारोळ माजला. त्या देखील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आल्या, त्यांनीही काय घडले याचा प्रयत्न केला. जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा इथून पळापळ सगळी सुरू होती आणि आता आपण जर पाहिलं तर या घटनेनंतर लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करणार आहेत आणि जे कोणी आरोपी असेल, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कार्यवाही पोलिसांच्या माध्यमातून केली जाणार आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये दोषी कोण होतं, कोणाची चुकी होती, एवढी मारहाण होईपर्यंत एक व्यक्ती गंभीररित्या जखमी होईपर्यंत काय एवढा राग विकोपाला गेला याचा संपूर्ण तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून केला जाणार आहे. आपणही या संपूर्ण घटनेचा पाठपुरावा करणार आहोत आणि या संपूर्ण मारहाणीच्या घटनेविषयी प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. बदलापूर शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइसला फॉलो करा.